चिंचवे गा परिसरात ढगफुटी सदृश पाऊस, मोठ्या प्रमाणात नुकसान. काटवण परिसरातील चिंचवे गा येथे ढगफुटी सदृश पाऊस झाला. सलग 2 ते 3 तास वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने कटवण भागाला पावसाने झोडपले. या भागातील मका, बाजरी मोठ्या आशेने लागवड केली. लाल कांदा, उन्हाळी कांद्याचे रोप या मुसळधार पावसाने वाहून गेले. मुसळधार पावसाने ओढे, नदी, नाले तुडुंब भरून वाहू लागले. चिंचवे गाव विराणे या गावांना जोडला जाणारा फरशी पुलावरून पुराचे पाणी वाहत असल्याने प्रवाशांना कित्येक तास अडकून पडले होते. चिंचवे येथे ढगफुटी सदृश पावसामुळे काढणीला आलेला कांदा, मका, भुईमुग, कडधान्य पिके, कांदा, रोप, बाजरी आदींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या वर्षीच्या भीषण दुष्काळाने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याने मोठ्या आशेने खरीपाची पेरणी केली होती, परंतु अचानक आलेल्या मुसळधार पावसाने शेतातील पिकांबरोबर शेतकऱ्यांनी पाहिलेले स्वप्न देखील वाहून गेले. शेती पिकांसाठी केलेला खर्च देखील निघणार नाही अशी परिस्थिती या भागात निर्माण झाली आहे. या भागात नुकसान झालेल्या शेती पिकांचे प्रशासनाने तात्काळ पंचनामे करावेत व या भागातील शेतकऱ्यांना विमा असेल किंवा शासनाकडून देण्यात येणारी नुकसान भरपाई 100% देण्यात यावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.